स्थिती पाहून निवडणुकीचा निकाल लागलेला आहे असं मला वाटतं. आपले सुनील भुसारा साहेब हे निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. सुनील भुसारांचं महत्व आदरणीय शरद पवार साहेबांना प्रचंड मोठं आहे. हा आदिवासी तरुण नेता महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या खात्याचा एक दिवस मंत्री होणार आहे हे तुम्ही पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात ठेवा. अतिशय उत्तम कल्पना, सामान्य माणसाशी नाळ जुडलेली आणि सगळ्या मतदारसंघात आपल्या सगळ्यांच्या घराघरापर्यंत पोचण्याचं काम, मग ते कोरोनाचा काळ असो, एखादी अतिवृष्टी असो, एखादं नैसर्गिक संकट असो, सुनील भुसारा आपला माणूस म्हणून तुमच्या प्रत्येकाच्या दारात कायम थांबला, उभा राहिला, तुमच्या संकटाला मदत करत राहिला. सरकारमध्ये असो अथवा सरकार विरोधी पक्षात आपण बसलेलो असो, तुम्हाला सुनील भुसारांनी कधी काही कमी पडून दिला असं मला वाटत नाही. बऱ्याच वेळेला मला त्यांनी या भागातले प्रश्न सांगितले. आज महाराष्ट्रातलं सरकार भारतीय जनता पक्षाचं अनेक योजना जाहीर करून बसलेलं आहे आणि त्याचा परिणाम काय, तर आदिवासी समाजाचे हक्काचे जे पैसे आहेत ते वळवण्याचं महापाप या सध्याच्या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आदिवासी समाजाला जे राखून ठेवलेले पैसे आहेत ते दुसऱ्या योजनांच्यासाठी डायव्हर्ट करायचे. मागासवर्गीय समाजाचे सामाजिक न्यायाचे पैसे असतील तर ते आणखी दुसऱ्या योजनांसाठी डायव्हर्ट करायचे. ज्यांच्या नावाने ते निधी अर्थसंकल्पात ठेवलेला त्यांना त्यातली 10% देखील रक्कम मिळत नाही. ही महाराष्ट्रातल्या अर्थसंकल्पातली शोकांतिका आहे. आता हे महाराष्ट्रभर फिरून वेगवेगळ्या मोठ्या घोषणा करतात, पण तिजोरी यांची मोकळी करण्याचं काम देखील यांनी मागच्या काही वर्षात केलेलं आहे. आज विक्रमगड सारख्या भागामध्ये आपले अनेक प्रश्न आपला माणूस सतत सातत्याने पाठपुरावा करून सोडवतोय. आपल्या अगदी वाडा तालुक्यातला स्त्री क्षेत्र नागनाथ परिसराचा विकास असेल किंवा अनेक भात पिकाला भाव वाढवून देण्याची मागणी असेल किंवा एंटरटेनमेंटसाठी नाट्यगृह, सिनेमागृहाची निर्मिती असेल, असे लहान मोठे अनेक कामं तुमच्या समोर करण्याचं काम हे सुनील भुसारा साहेब भविष्यकाळात करणार आहेत. शेवटी या भागातल्या शिक्षणाचा प्रश्न आहे.
या भागातल्या आरोग्याचा देखील तेवढाच जटिल प्रश्न आहे. आमच्यावर कुठलं संकट आलं तर बरंच लांब जाऊन आम्हाला आरोग्याच्या सेवा मिळवाव्या लागतात आणि म्हणून या भागात आमचं महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळी भुसारा साहेबांच्या कल्पनेप्रमाणे एक अत्यंत आधुनिक असं हॉस्पिटल या ठिकाणी करण्याचा प्रयत्न देखील आमचं सरकार भविष्यकाळात करेल. अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नांच्या मुळाशी सध्याच्या सरकारने घेतलेलं धोरण आहे. सध्याच्या सरकारने तुम्हा आम्हा सगळ्यांना महाराष्ट्रात लोकसभेच्या आधी कधीच विचारलं नाही, लोकसभा झाल्यानंतर यांना सगळं लाडकं दिसायला लागलं. सगळ्या गोष्टी लाडक्या का, तर यांना सगळ्यात लाडकी आहे ती त्यांची खुर्ची लाडकी आहे. आणि म्हणून मागच्या 2-3 महिन्यामध्ये सरकार प्रचंड उदार झाले. सरकारच्या वतीनं तिन्ही पक्षाचे कोणी वेगळे लोक येऊन इथं नारळ फोडून गेले. भुसारांच्या ऐवजी आम्हीच काम करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न देखील या भागात फार मोठ्या प्रमाणात झाला. पण ते GR काढून बघा, ऑर्डरच्या दुसऱ्या पानावर लिहिलेलं असतं, निधी उपलब्ध झाल्यानंतर पैसे देण्यात येतील. निधीची उपलब्धता नसताना कामं चालू करण्याचं पाप आणि लोकांना फसवण्याचं काम हे या भागात काही लोकांनी केलं. आज महाराष्ट्रामध्ये एवढं दायित्व करून ठेवलेलं आहे की 64 का 65 हजार कोटी रुपये सरकारने बांधकाम खात्यातल्या कॉन्ट्रॅक्टरचे दिलेले नाही. एवढी दारुण अवस्था यांची आहे. आणि त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की सर्व बाजूने भ्रष्टाचारात गुंतलेले सरकार, अगदी शिवाजी महाराजांचा पुतळा देखील भ्रष्टाचार करताना यांनी सोडला नाही. मालवणला पुतळा उभा राहिला, 8 महिन्यात पुतळा कोसळला, कारण कमी दर्जाचं सुमार दर्जाचं काम त्या ठिकाणी केलं आणि त्यामुळं आज तो पुतळा कोसळला. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आपला स्वाभिमान कोसळला अशी भावना त्यावेळी निर्माण झाली. सगळा महाराष्ट्र त्यावेळी हळहळला, ह्यांच्या हातात राज्य दिले आणि ह्या पुतळा कसा यांनी उभा केला. अशा अनेक गोष्टी आहेत. आज महागाईनं आपलं जगणं मुश्किल केलेलं आहे. इतकी प्रचंड महागाई या देशात आहे आणि त्याच्यावर GST नावाचा विक्री कर यांनी लावला. विक्री आणि सेवा कर एवढा मोठा लावला की 28%. 100 रुपयाचा माल काही वेळा 28 रुपये जादा भरून घ्यावा लागतो. तुम्ही स्कूटर घ्यायला गेला, मोटरसायकल घ्यायला गेला तर 24 नाही तर 28% कर भरावा लागतो. पण तुम्हाला ज्योतिताई ठाकरे जर उद्या हेलिकॉप्टर घ्यायला गेल्या तर त्यांना कर फक्त 5%.
श्रीमंत माणसाला या देशात कमी कर भरावा लागतो आणि सामान्य माणसांच्या दैनंदिन गरजांना 12%, 18%, 24% कर भरावा लागतो. तुमच्या चपलेला कर आहे, तुमच्या कपड्यांना, शर्टाला कर आहे, टोपीला कर आहे, तुमच्या आमच्या भगिनींच्या साडीला देखील कर भरावा लागतो. शेवटी शेवटचा दिवस आपला सगळ्यांचा असतो ना, ते कफन घालतात, त्या कफनला पण कर भरून आपल्याला ते कफन मिळतं. म्हणजे जन्मल्या क्षणापासून वर जाईपर्यंत भारत आणि महाराष्ट्र सरकार आपल्याकडून GST कर वसूल करतं.